सर्वप्रथम भाजपाच्या आमदार देवयानी फरांदे आणि अतुल भातखळकर यांनी राज्यातील प्रार्थना स्थळांवर असणाऱ्या भोंग्यांबाबत विधानसभेत प्रश्न उपस्थित केला. यावर उत्तर देताना मुख्यमंत्री devendra fadnavis म्हणाले की सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानुसार हे भोंगे रात्री 10 ते सकाळी 6 वाजेपर्यंत बंद असले पाहिजेत. तसंच दिवसा म्हणजे सकाळी 6 ते संध्याकाळी 6 पर्यंत 55 डेसिबल आणि संध्याकाळी 6 ते रात्री 10 पर्यंत 45 डेसिबल अशी आवाज मर्यादा देखील पाळावी लागणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. त्यांनी हे पण म्हटलं की या नियमांचं जे प्रार्थनास्थळ उल्लंघन करतील त्यांच्यावर थेट कारवाई करण्यात येईल आणि ही जबाबदारी तिथल्या स्थानिक पोलीस स्टेशनच्या निरीक्षकांवर सोपवण्यात आली आहे. याबाबत पुढे सांगत ते म्हणाले की प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये आवाज मोजण्याचं मशीन देखील देण्यात आलंय. त्यामुळे पोलीस निरीक्षकांनी प्रत्येक प्रार्थनास्थळाला भेट देऊन भोंग्यांसाठी परवानगी घेतली आहे की नाही याची पाहणी करायची आहे. तसंच जर भोंगे आवाजाची मर्यादा ओलांडत असतील तर परवानगी रद्द करणं, भोंगे जप्त करणं, कायदेशीर कारवाई करणं ही कार्यवाही त्यांनी करायची आहे. जर पोलीस निरीक्षकांनीच याचं काटेकोर पालन केलं नाही तर त्यांना जबाबदार धरून त्यांच्यावरच कारवाई केली जाईल असा इशाराही मुख्यमंत्र्यांनी दिला.